नमस्कार, मी तनया. News Uncut च्या पुणे कनेक्टमध्ये आपलं स्वागत. पाहुयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. एअरफोर्स स्टेशन पुणे यांनी आज फ्लाइंग ऑफिसर निर्मलजीत सिंग सेखो यांच्या सन्मानार्थ पहिल्या सेखो इंडियन एअरफोर्स मॅरेथॉनचं आयोजन केलं होतं. एकवीस, दहा आणि पाच किलोमीटर अशा तीन श्रेणींमध्ये झालेल्या या मॅरेथॉनमध्ये तीन हजार पाचशेहून अधिक एअर वॉरियर्स, कुटुंबीय, विद्यार्थी आणि पुणेकर नागरिकांनी उत्साहानं सहभाग घेतला होता. सकाळी पावणे सहा वाजता एअर कॉमोडॉर सतबीर सिंग राय यांच्या हस्ते स्पर्धेचा शुभारंभ झाला. धावपटूंनी उत्साहात सहभाग घेऊन हा देशभक्तीचा उपक्रम यशस्वी केलाय. पुणे येथे पार पडलेल्या पुणे ग्रँड टूर दोन हजार सव्वीसच्या उद्घाटन समारंभात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भारतीय राज्यघटनेची हस्तलिखित आणि चित्रमय प्रत भेट देण्यात आली आहे. या प्रतीत प्रभू श्रीराम, श्री हनुमान, अर्जुन, श्रीकृष्ण, छत्रपती शिवाजी महाराज तसेच हिमालय, वाळवंट, समुद्र किनारा अशा विविध भारतीय सांस्कृतिक प्रतीकांची कलात्मक चित्र रेखाटण्यात आली आहेत. शहरात वायू प्रदूषण वाढत असताना शहरातील अनेक बेकरी व्यावसायिक लाकूड कोळशाचा वापर करत असल्याचं उघडकीस आलंय. संबंधित बेकरी व्यावसायिकांनी लाकूड कोळशाऐवजी पुढील दहा दिवसांत हरित इंधनांचा वापर सुरू न केल्यास त्यांच्यावर कारवाई केली जाईल, असा इशारा महापालिका प्रशासनानं बेकरी व्यावसायिकांना दिलाय. सार्वजनिक कचरा व्यवस्थापन अधिक कार्यक्षम व शाश्वत करण्यासाठी अजून नवे कचरा प्रक्रिया उभारण्याची आवश्यकता आहे. महानगरपालिकाची कचरा क्षमता वाढवण्यावर विशेष भर देण्याचे निर्देश देण्यात आले असून Naval Kishore Ram यांनी आज उरळी कचरा डेपोस भेट देऊन लोकांची, कर्मचाऱ्यांची सविस्तर पाहणी केली आहे. दिवंगत ज्येष्ठ साहित्यिक ना स इनामदार यांच्या झेप बंगल्यावर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून बंदोबस्तावर नेमले असताना तेथे गैरहजर राहिल्यानं विरोधी पार्टीनं जेसीबीचा वापर करून कंपाऊंड व लोखंडी गेट तोडलंय. बंदोबस्ताच्या ठिकाणी गैरहजर राहिलेल्या पोलीस अंमलदार विजय नामदेव शिंदे यांना पोलीस उपायुक्त मिलिंद मोहिते यांनी तडकाफडकी निलंबित केलंय. पुण्याच्या दौंड तालुक्यातील नांदूर परिसरात बिबट्याचा वावर असल्याचं समोर आलं असून या भागातील शेतकऱ्यांच्या पाळीव प्राण्यांवर बिबट्याचे हल्ले वाढले आहेत. त्यामुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. या पार्श्वभूमीवर बारामतीच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी सोशल मीडियावर याबाबतचा व्हिडिओ शेअर करत बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी केली आहे. माजी नगरसेवक वनराज आंदेकर यांच्या खुनातील आरोपीचा भाऊ गणेश किसन काळे याचा खून केल्याप्रकरणी कोंढवा पोलिसांनी दोघा अल्पवयीन मुलांसह चौघांना ताब्यात घेतलंय. गँगस्टर Bandu Andekar, Krishna Andekar यांच्या सांगण्यावरून हा खून करण्यात आल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. बंड गार्डन मेट्रो स्टेशन खाली काळ्या रंगाच्या पोलो कारचा भीषण अपघात झाला. या अपघातात दोन तरुणांचा जागीच मृत्यू झाला असून तिसरा गंभीर जखमी झालाय. जखमीवर ससून रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मृत तरुणांची नावे यश प्रसाद भंडारी आणि ऋत्विक उर्फ ओम विनायक भंडारी अशी आहेत.
सासवड येथील संत ज्ञानेश्वर महाराज पालखी महामार्गाच्या बाह्य वळणावरील चंदन टेकडी आणि बारावके मळा या ठिकाणी अनेक अपघात होत असून यावर कायमस्वरूपी उपाय म्हणून परिसरातील नागरिक आणि प्रवासी उड्डाण पुलाची मागणी करतात. इस्कॉन मंदिर चौकातील काम पुढील महिनाभरात पूर्ण करण्याचे आदेश संबंधित अधिकाऱ्यांना देण्यात आले असून महापालिका आयुक्त Naval Kishore Ram यांनी या कामाची पाहणी केली आहे. या कामानंतर वाहतूक पूर्ववत करून उर्वरित टप्प्यातील कामावर लक्ष केंद्रित करण्यात येणार असल्याचं यावेळी त्यांनी सांगितले. तसेच कात्रज कोंढवा रस्त्याच्या रुंदीकरणाचं काम येत्या जून महिन्यापर्यंत पूर्ण करण्याची ग्वाही त्यांनी दिली आहे. या बातमीसह वेळ झाली आहे पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत रहा News Uncut.